नमस्कार, मी Dr. Shyamala Karkhanis. संगीतशास्त्राशी संबंधित अशा काही विषयांवर मी व्हिडिओ करते. सध्याचा जो विषय चालला आहे तो म्हणजे शास्त्रीय संगीत ऐकावं कसं. हा, याचे तीन भाग झालेत, हा चौथा भाग. तर याची मी वर्गवारी केली होती. इथे आता संगीत म्हणजे शास्त्रीय हिंदुस्थानी कंठसंगीत असंच फक्त गृहीत धरायचं. पहिला जो वर्ग होता तो म्हणजे ज्यांना शास्त्रीय संगीत अजिबातच आवडत नाही, तिरस्कार आहे, नकोच वाटतं ऐकायला, अशा लोकांना मी काही टिप्स दिल्या होत्या, सूचना दिल्या होत्या आणि त्यांच्यामध्ये आवड कशी निर्माण होईल हे सांगितलं होतं. दुसरा जो वर्ग आहे तो म्हणजे ज्यांना खूप आवडतं पण कळत नाही काही, काहींना अजिबात कळत नाही, काहींना थोडंसं कळतं ऐकून ऐकून, असा तो दुसरा वर्ग होता. तिसरा जो वर्ग आहे तो म्हणजे संगीत शिक्षण घेणारे विद्यार्थी, रेग्युलर विद्यालयात किंवा गुरूंकडे शिक्षण घेणारे असे विद्यार्थी, प्राथमिक स्तरावरचे. त्यांना रागज्ञान असतं, स्वरज्ञान तर असतंच, आणि काही राग त्यांचे झालेले असतात विद्यालयात, त्या रागांची माहिती असते शास्त्रीय. त्याच्यामध्ये शुद्ध स्वर, रागाचे स्वर कोणते, वर्जस्वर, विकृत स्वर, आरोह अवरोह, वादी संवादी, गानसमय, थाट, या सगळ्या गोष्टींची त्यांना माहिती असते. अशा विद्यार्थ्यांनी ऐकताना, मैफल ऐकताना कशी ऐकायची ते सांगते अभ्यासपूर्ण नजरेने. तर तुम्ही मैफलींना जाता तेव्हा गायक रागवाचक आलाप आधी घेतो ना, मग त्याच्यामध्ये रागाचं नाव जर त्यांनी सांगितलं असेल तर तुम्हाला, आणि समजा तुमचा तो राग झाला असेल तर तुम्हाला शिकवलेले जे आहेत रागाचे वैशिष्ट्य ती दिसतायत का या रागवाचक आलापामध्ये, ते शोधा. आरोह अवरोह माहिती असतात ते कुठे दिसतात ते बघा. वर्जस्वर माहिती असतात ते कसे नाहीत तेही बघा. शुद्ध स्वर, कोमल स्वर तेही शोधा. असं सगळं निरीक्षण करा. या रागातली तुमची, हा राग तुमचा झाला असेल तर तुमची या रागातली कोणती बंदिश तुम्हाला शिकवली आहे ती आठवा, आणि त्या बंदिशीसारखं हे जे रागाचं आविष्कार चालू आहे तो आहे का ह्याचाही शोध घ्या. तुम्हाला आरोह अवरोह असे दिलेले असतात वहीमध्ये, पुस्तकामध्ये, पण रागाची बढत करताना गायक असे आरोह अवरोह असे म्हणून मग राग सुरू करतो असं नाही होत, तर त्याचा आधार घेऊन रागाची बढत केली जाते, रागाचा आविष्कार केला जातो. तर तेही शोधा तुम्ही की इथे आरोह अवरोह कुठे दिसतायत.
नंतर बंदिशीमध्ये ताल ओळखायला येतोय का तेही शोधा. एका आवर्तनामध्ये किती मात्रा आहेत किंवा तालाचे बोल काय आहेत ते आपल्याला कळतायत का ह्याचा शोध घ्या. द्रुतबंदिश जी असते त्याच्यामध्ये हे बोल ओळखणं आणि हे मात्रांची संख्या ओळखणं हे सोपं जातं जास्त, त्यामुळे त्याच्यात आधी बघा, शोधा. नंतर प्रत्येक गायकाची स्वतःची अशी एक शैली असते, घराण्याची तर असतेच, त्या त्या घराण्याची जी वैशिष्ट्ये आहेत ती त्या गायकीमध्ये स्पष्ट दिसतात. त्यातूनही प्रत्येक गायकाची वेगळी शैली असते, मग ती काय आहे ह्याचं निरीक्षण करून नोंद घ्या, हवं तर वहीमध्ये लिहून ठेवा आणि पुन्हा तो गायक त्या गायकाचं गायक गायन ऐकताना तीच वैशिष्ट्ये तुम्हाला दिसतायत का ह्याचाही शोध घ्या. म्हणजे ते तुमच्या डोक्यामध्ये पक्क बसेल की ह्या ह्या गायकाची किंवा ह्या ह्या घराण्याची ही ही वैशिष्ट्ये आहेत. तुम्ही विद्यालयामध्ये किंवा गुरूंकडे वहीमध्ये पुस्तकामध्ये माहिती लिहिलेली असते रागाची, प्रॅक्टिस केलेली असते, पण हे प्रत्यक्ष जे ऐकणं आहे ना मोठ्या कलाकारांचं, त्याचा फायदा हा खूप होतो. श्रवण हे संस्कार, श्रवणाचे संस्कार फार खोलवर जातात, त्यामुळे ते सारखं तुम्ही ऐकत राहा. आणि ऐकणं कसं हवं तर अभ्यासपूर्ण नजरेने हवं, अभ्यास करायचा म्हणूनच ऐकायचं. मग उडत उडत ऐकणं, टाइमपास म्हणून ऐकणं, काही खात खात ऐकणं, गप्पा मारत ऐकणं हे करू नका, मग त्यामुळे तुमचा अभ्यास होणार नाही. तर हे अशा रीतीने ऐका म्हणजे तुम्हाला तुमच्या ज्ञानाचा परीघ वाढेल, त्याचा तुम्हाला उपयोग होईल. आता पुढच्या भागामध्ये आपण संगीत शिक्षण घेणारे जरा उच्च स्तरावरचे विद्यार्थी त्यांचा विचार करू. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि मग सबस्क्राईब केलं तर आधीचे सगळे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. त्याच्यात माझ्या बंदिशींचे पण व्हिडिओ आहेत स्वरचित, तेही बघा. धन्यवाद.